राज्यातील दस्त नोंदणी आणि अनुषंगिक सेवा 17 ऑगस्टपर्यंत बंद. नोंदणी विभागाच्या सर्व्हरची तांत्रिक देखभाल आणि दुरुस्ती सुरू. 14 ऑगस्ट रात्री 12 वाजल्यापासून 17 ऑगस्ट रात्री 12 वाजेपर्यंत सेवा बंद.
राज्यातील दस्तनोंदणी संबंधी सेवा व त्यासोबतच्या सर्व अनुषंगिक सेवांमध्ये 14 ऑगस्ट 2025 पासून ते 17 ऑगस्ट 2025 पर्यंत तात्पुरता खंड पडणार आहे. नोंदणी विभागाच्या आय सरिता प्रणालीसाठी सर्व्हरची तांत्रिक देखभाल व दुरुस्तीचे नियोजित काम हाती घेण्यात आल्याने ही पावले उचलण्यात आली आहेत. नोंदणी उपमहानिरीक्षक मुख्यालय उदयराज चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार 14 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12 वाजल्यापासून 17 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत दस्तनोंदणी, मालमत्ता खरेदी विक्रीचे नोंदपत्र, तारण नोंदणी, विवाह नोंदणी तसेच इतर सर्व अनुषंगिक सेवा पूर्णपणे बंद राहतील. या कालावधीत आय सरिता प्रणालीच्या डेटाबेस व सर्व्हरची सखोल तपासणी, आवश्यक सॉफ्टवेअर अपडेट्स, तांत्रिक सुधारणा आणि बॅकअप सिस्टीमची चाचणी केली जाणार आहे. या देखभाल व दुरुस्तीमुळे भविष्यातील व्यवहार अधिक सुरळीत, सुरक्षित व वेगवान पद्धतीने पार पाडणे शक्य होणार आहे. संबंधित पक्षकार, दस्तनोंदणी करणारे व्यावसायिक, वकिली फर्म तसेच स्थावर मालमत्ता क्षेत्राशी संबंधित सर्वांनी याची नोंद घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.